नऊ मार्च रोजी दुपारी सातपुडा पर्वतरांगेत तालुक्यातील दहिवद वनक्षेत्राच्या बीटमधील गणपूर असली भागात वनजमिनीला भीषण आग लागली. या आगीत शेकडो हेक्टर वनजमिनीवरील वनसंपदा नष्ट झाली. सदर आग भूपेशभाई ग्रीन आर्मी व सातपुडा संवर्धन समितीच्या कार्यकर्त्यांनी रात्री उशिरा आटोक्यात आणली असून सदर वणवा राखीव अभयारण्य नष्ट करून जमीन हडपण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केला जात असल्याचा आरोप केला आहे. सातपुडा पर्वतरांगेत तालुक्यात अनेर अभयारण्य राखीव वनक्षेत्र आहे. या वनक्षेत्रातील दहिवद बीटमधील गणपूर असली शिवारात दुपारी जंगलात भीषण आग लागली. या आगीत शेकडो हेक्टरवरील जंगलातील झाडे झुडपे, वन्य प्राणी, वनसंपदा नष्ट झाली. जंगलात आग लागल्याचे लक्षात येताच भूपेशभाई पटेल ग्रीन आर्मी व असली येथील सातपुडा संवर्धन समितीच्या कार्यकर्त्यांनी धाव घेत रात्री उशिरापर्यंत आग आटोक्यात आणली. तोपर्यंत जंगलातील शेकडो हेक्टरवरील वनसंपदा नष्ट झाली. काही नतभ्रष्ट लोक तालुक्यात येऊन लोकांना दावे दाखल करण्याचे सांगत दावे मंजूर होणार असल्याचे सांगून राखीव जंगल रद्द करण्याचे आश्वासन देत असल्याचा आरोप करीत सदर वणवे त्याच पार्श्वभूमीवर दरवर्षी लावण्यात येतात व दरवर्षी शेकडो हेक्टर वनजमिनीवरील वनसंपदा नष्ट केली जात असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. सदर परिसरात लागलेली आग विझविण्यासाठी भूपेशभाई ग्रीन आर्मी व असली येथील सातपुडा संवर्धन समितीचे अध्यक्ष राहुल इशी, पांडुरंग धनगर, वनरक्षक साळुंके, मच्छिंद्र कोळी, भिला कोळी, सागर कोळी, कुलदीप इशी, अमोल कोळी, ललित कोळी, रोहित कोळी, संदीप वंजारी, भूपेश वंजारी, महेश कोळी आदी कार्यकर्त्यांनी प्रयत्न केलेत.
भूपेशभाई ग्रीन आर्मी व सातपुडा संवर्धन समितीचे सर्व कार्यकर्ते, आज ही आग दुपारी अकरा वाजेपासून आटोक्यात आलेली नव्हती. अकरा वाजेपासून अनेर अभयारण्यामधून थेट प्रादेशिकच्या माळ माथ्यावर या आगीचं रूपांतर एक मोठ्या तांडवात झालेलं होतं. तरी दुपारी काही कर्मचारी होते फॉरेस्टचे, त्यांच्याकडनं ती आटोक्यात आलेली नाही. तरी आत्ता रात्री जवळजवळ साडेनऊ वाजेची वेळ आहे आणि आपल्या सर्व असली धनपूर गावातील भूपेशभाई ग्रीन आर्मी आणि सातपुडा संवर्धन समितीचे सर्व कार्यकर्ते मिळून ही आग आम्ही आता विझवली आहे. आणि ही आग दरवर्षी अशाच प्रमाणे लावली जाते, कारण ही आग वनवा लागत नसतो, वनवा लावला जात असतो. हे आम्ही दरवर्षी मार्च, एप्रिल, मे या तीन महिन्यामध्ये निदर्शनास आणून देत असतो, कारण एक मोठं कारस्थान या अनेर अभयारण्याला नष्ट करण्यामागे चालू आहे. जेणेकरून हा जंगल कसा नष्ट होईल, ही वनसंपदा कशी नष्ट होईल, असं काही लोकांना एक मूळ तत्व जे आहे त्यांचं ते फक्त जमीन अंतर्गत की जमीन काढावी आणि तेवढंच खेळून आपण जमिनीवर पोट भरावं. परंतु जर काही वनसंपदा जैवविविधता टिकली नाही तर पुढं भविष्यात जमीन काढून काय उपयोग होणार नाही. जर का पाण्याची पातळी खाली चालली गेली तर ही जमीन काढून काय उपयोग होणार आहे. तरी आम्ही दरवर्षी अशाच प्रमाणे व्हिडिओ व्हायरल करत असतो, परंतु जे काही नतभ्रष्ट लोक आहेत त्यांच्या डोक्यावर जे पडलेले आहेत त्यांच्या दिमागात अजून ती चांगली ज्योत पेटलेली नाही आहे. काही नतभ्रष्ट लोक या एरियामध्ये येऊन सांगत असता की अनेर अभयारण्य आपण कॅन्सल करू आणि काहीतरी दावे टाका आणि ते आपण पास करू, असे या लोकांना भूलतापा देऊन चालले जातात. या लोकांचं मनोबल वाढवत असतात आणि हा जो सातपुडामध्ये जो काही जैवविविधता जी थोड्या प्रमाणात टिकलेली आहे तीही प्रत्येक वर्षी काही हजारो हेक्टरमध्ये जंगल नष्ट करण्याचं मोठं कारस्थान चालू आहे. दरवर्षी जो वनवास लागत असतो तिघ महिन्यांमध्ये, मार्च, एप्रिल आणि मे या तीन महिन्यामध्ये हजारो हेक्टर आतापर्यंत जमीन जळून खाक झालेली आहे. या आगीमध्ये सर्प असतील, छोटे छोटे जी जी प्राणी आहेत त्या प्राण्यांचं आगीत मृत्यू झालेला दिसून येतो. तर केव्हा आम्हाला असं वाटतंय की केव्हा या सातपुड्याला न्याय भेटेल, या आगीचा तांडव थांबेल आणि वृक्षतोड थांबेल, हिची आम्ही प्रत्येक वर्षी वाट पाहतो आणि पुन्हा एकदा आम्ही आपल्यासमोर हा व्हिडिओ व्हायरल करत आहोत.